हरे कृष्णा. दैनंदिन भागवत चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही भागवतम चर्चा सुरू करत आहोत.
ओम नमो
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती हरे कृष्णा.
नित्यं भागवत भक्तिर्भवति नैष्टिकी.
स्कंद दुसरा अध्याय 9, भगवत कथनानुसार उत्तरे, श्लोक क्रमांक 10. प्रवर्तते यत्र रजः तमः तयोः.
प्रवर्तते यत्र रजः तमः तयोः.
सत्वं च मिश्रं न च कालविक्रमः.
सत्वं च मिश्रं न च कालविक्रमः.
न यत्र माया किम उत अपरे हरेः.
न यत्र माया किम उतापरे हरेः.
अणुव्रताः यत्र सुर असुर अर्चिताः.
अनुव्रता यत्र सुर असुर अर्चिताः.
प्रवर्तते यत्र रजः तमः तयोः सत्वं च मिश्रं न च कालविक्रमः. न यत्र माया किम उत परे हरेः अणुव्रतः यत्र सुर असुर अर्चिताः.
प्रवर्तते यत्र रजः तमः तयः सत्वं च मिश्रं न च कालविक्रमः. न यत्र माया किमुत परे हरे अनुव्रता यत्र सुरसुर अर्चिताः.
भाषांतर. भगवंताच्या अशा त्या व्यक्तिगत धामामध्ये रज आणि तमोगुण उपस्थित नसतात. तसेच त्या दोहोंचा सत्वगुणावरही कोणताही प्रभाव नसतो. त्या ठिकाणी काळाच्या अधिकाराचाही प्रभाव नसतो. मग मायाशक्तीच्या प्रभावाविषयी काय सांगावे? ती तर त्या ठिकाणी प्रवेश करू शकत नाही. कोणताही भेदभाव नसताना देवता आणि असुरही भक्त म्हणून भगवंताची अर्चना करतात.
ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले
स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं.
साद्वैतं सावधूतं परिजनसहितं Krishna चैतन्य देवं श्री राधा Krishna पदान् सगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. नमो ओम विष्णुपदाय Krishna पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने.
नमस्ते सरस्वती देवे
गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे.
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो
नमो नमः. जय श्री Krishna Chaitanya Prabhu Nityanand Shri Advaita Gadadhar श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 9 भगवत कथनानुसार उत्तरे या अध्यायातील श्लोक क्रमांक 10 समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप महत्वपूर्ण श्लोक आहे हा. इथं आपण मागच्या वेळेस ऐकलं की भगवंताचा धाम कसं असतो, तर या श्लोकात त्याच्याच पुढे ते म्हणतात आहे की भगवंताच्या धामात रज आणि तम गुण नसतात. तर ते जर नसतील आणि तर त्यांचा सत्वगुणावर प्रभाव कसा पडणार? सत्वगुणावर त्यांचा कोणत्याही प्रकारचा प्रभाव पडत नाही. आणि त्यांच्यामुळे सत्वगुण तमगुण यांच्यामुळे प्रभाव नसल्यामुळे काळाचा सुद्धा प्रभाव पडत नाही. मग मायाशक्तीच्या प्रभावाविषयी काय सांगावं? म्हणजे मायाशक्ती तर तिथं प्रवेशच करू शकत नाही भगवंताच्या धामामध्ये. त्यामुळे कुठलाही भेदभाव न करता देवता आणि असुर दोघंही भगवंतांची अर्चना करतात, भगवंताचं सेवा करतात. आणि तेच या श्लोकामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर पद्धतीने समजून सांगतात. हरे Krishna
हरे Krishna हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. खूप खूप धन्यवाद माताजी. तर जसं आपण पाहिलं, हा जो आता आपला 9वा अध्याय सुरू झालेला आहे, या अध्यायामध्ये आपले दोन भाग पूर्ण झालेले आहेत. पहिला भाग होता तिसऱ्या श्लोकापर्यंत, जिथे आत्म्याने शरीराला का धारण केले याच्याविषयी कारण होतं, त्याचा परिणाम होता आणि त्याच्यावर इलाज आपल्याला कळाला. दुसरा भाग होता 4 ते 8 श्लोकांचा, ज्याच्यामध्ये ब्रह्मा आणि कृष्ण यांच्यामध्ये जो काही संवाद होणार आहे त्या संवादाच्या पहिली जी काही परिस्थिती होती त्याची माहिती येते, की ज्याच्यात आपल्याला कळतं की हे जे सृष्टीची निर्मिती झाली आहे ती कशी झाली, की ब्रह्माजींनी सर्वात आधी काय ऐकलं, तप तप, आणि त्याच्यानंतर त्यांनी तपस्या केली आणि त्या तपस्येवर भगवंत प्रसन्न झाले. आणि तिथे आपला हा तिसरा भाग सुरू होतो 9 ते 18 श्लोकांचा, ज्याच्यामध्ये वैकुंठाचं जे काही दर्शन ब्रह्माजींना झालं त्याची माहिती आपल्याला मिळते. आणि त्यातले हे दोन श्लोक जे काल आपण एक घेतला आणि आजचा 9 आणि 10, ज्याच्यामध्ये वैकुंठाच्या महिमेबद्दल बोललं जातं. पुढे 11 ते 14 मध्ये आपण तिथे जे राहणारे जीव आहेत आणि तिथलं सौंदर्य काय आहे याच्याविषयी माहिती पाहू, आणि 15 ते 17 मध्ये भगवंतांचं सौंदर्य आणि भगवंतांच्या कार्याविषयी. तर आज आपण त्या वैकुंठांच्या महिमेविषयी सुरुवात जी आहे ती आपली सुरू होते. काल आपण पाहिलं की भगवंत ब्रह्माजींच्या 10,000 वर्षां 1000 वर्षांची जी त्यांनी 1000 दैवी वर्षांची जी त्यांनी तपस्या केली होती तेव्हा प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन त्यांनी काय केलं तर त्यांना वैकुंठाचं दर्शन. आणि यावरनं सिद्ध होतं की वैकुंठ काही मानसिक धारणा नाहीये किंवा कोणाची कल्पना नाहीये, कपोल कल्पित नाहीये, तर वैकुंठ अस्तित्वात आहे. तर त्या वैकुंठात त्यांनी काय पाहिलं हे ब्रह्माजी सांगतात आणि त्यांनी जे काही सांगितलेलं आहे ते आता शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना सांगतात की कसं भगवंतांच्या सृष्टीची अनंतता आहे, परमेश्वराची सृष्टी असंख्य अकल्पनीय आहे. या असंख्य ब्रह्मांडांच्या समूहा हा फक्त भगवंतांच्या निर्माणाचा एक चतुर्थांश भाग, एक पाद विभूती ज्याला आपण म्हणतो तो आहे. म्हणजे काय, तर हे भौतिक अस्तित्व एक पाद विभूती आहे आणि आध्यात्मिक जे आहे ते 3/4 भाग त्रिपाद विभूती आध्यात्मिक जगत आहे, वैकुंठ लोक आहे. त्या भौतिक आकाशा पलीकडे अनंत वैकुंठ ग्रह भरलेले आहेत आणि तसं आध्यात्मिक आकाश. पद्मपुराणात वर्णन येतं की भौतिक आणि आध्यात्मिक जग यांना वेगळं करणारी सीमा म्हणजे विरजा नदी, जी भगवंतांच्या शरीरातून वाहणारी दैवी नदी आहे. आणि या विरजा नदीच्या पलीकडे आहे अनंत पूर्ण अमर निर्मल जग वैकुंठ लोक. हरे कृष्ण हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
हरे Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Hare Hare.
त्या वैकुंठ धामाचं स्वरूप काय, तर त्या जगात जसं ह्या श्लोकामध्ये आलंय की अज्ञान, रजोगुण, तमोगुण यांचा कोणताही अंश नाही.
इथपर्यंत म्हटलं गेलंय की आपल्याला इथे भौतिक दुनियेमध्ये सतोगुण जो आहे तो रजतमाशी मिसळलेला मिळतो, तसं तिथे तेही नाही. तिथला सतोगुण म्हणजे शुद्ध आणि अखंड आहे, शुद्ध सतोगुण. आणि त्यामुळे तिथे निर्मिती, विनाश, जन्म, मृत्यूचं चक्र नाही, काळाचा प्रभाव देखील नाही, नो इफेक्ट ऑफ टाइम. म्हणून तिथे भूत, वर्तमान, भविष्य नाही, सर्व काही नित्य आणि सदैव नूतन आहे. आणि तिथले सर्व जीव कसे आहेत? मुक्त, परिपूर्ण प्रेमाने भगवंतांची सेवा करणारे. वैकुंठ लोकात सर्व जीव हे भगवंतांचे अनुयायी आहेत. भगवानच तिथले प्रमुख आहेत आणि कोणालाही नेतृत्वासाठी स्पर्धा नाही. आता इथे भौतिकतेमध्ये पाहिलं तर प्रत्येकाला नेता व्हायचा प्रयत्न असतो. कोणाला देशाचा, कोणाला राज्याचा, कोणाला लोकसभेचा, कोणाला विधानसभेचा, कोणाला नगरपालिकेचा, कोणाला वॉर्डचा, कोणाला सोसायटीचा, तर कोणाला परिवाराचा.
कंपनी.
प्रत्येकाला नेता व्हायचंय आणि प्रत्येक जण नेता व्हायचा प्रयत्न करतो. परंतु वैकुंठात प्रत्येक जण भगवंतांच्या सेवक होण्याची इच्छा बाळगतो आणि तिथे स्पर्धा त्याची असते की माझ्या किती जास्त सेवा आहे. आणि असंही तिथलं वातावरण एकदम वेगळं असल्यामुळे मायाशक्तीला तिथे प्रवेशच नाही. आता माया म्हणजे काय, तर भगवंतांचीच बाह्य ऊर्जा. पण भगवंतांची ऊर्जा असूनही तिला वैकुंठामध्ये प्रवेश. आणि त्यामुळे मायाला काम काय राहतं, फक्त भगवंतांच्या इच्छेने जे काही आत्म्यांनी भूलचूक केलेली आहे त्या भुललेल्या आत्म्यांना सुधारावं आणि त्यासाठी ती ह्या भौतिक जगात कार्य करते. वैकुंठात ना भ्रम ना अज्ञान दोघंही अस्तित्वात नाही, कारण तिथे प्रत्येक जीवाला ठाऊक आहे की कृष्ण हाच परमेश्वर. प्रभुपादांनी एक खूप सुंदर उदाहरण तात्पर्यामध्ये दिलंय. आज गृहकार्य सगळ्यांना याचं तात्पर्य वाचायचंय की अंधारात अनेकदा आपल्याला दोरी जर समजा दिसली किंवा लागली तर आपण तिला साप समजून घाबरतो. तसंच भौतिक जग वास्तव असलं तरी स्वतंत्र भोगस्थान म्हणून पाहणं हे भ्रम आहे.
म्हणून वस्तू खरी आहे पण दृष्टी चुकीची आहे. भोगभाव हीच माया आहे. आणि यातून बाहेर पडणं म्हणजे काय, तर आपल्याला ब्रह्मस्थितीत, ब्रह्मभूत अवस्थेमध्ये पोहोचणं आवश्यक. वैकुंठातील जीव ब्रह्मभूत स्थितीत असतात, त्यांना हर्ष शोक नसतो, द्वंद्वभाव नाही, इच्छा अनिच्छा नाही. जसं भगवंत 18व्या अध्यायात 54व्या श्लोकामध्ये आपल्या सगळ्यांना याविषयी किती काय म्हणू एकदम निरागसपणे जेव्हा पूर्ण भगवद्गीता सांगून झाली आहे, तेव्हा अशा महत्वाच्या विषयाचं सार जेव्हा भगवंत करतायत तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते परः.
ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति भूतेषु मद्भक्तिं लभते परां परम्.
की जो ब्रह्मभूत होतो तो न शोक करतो न इच्छितो आणि भगवत भक्ती प्राप्त करतो. तर जोपर्यंत मनात वासना आणि लोभ आहे तोपर्यंत भगवंतांचे दर्शन अशक्य. श्रीमद भागवतमचे नियमित श्रवण आणि सज्जन संघ म्हणजे साधू संघ हेच त्या अपवित्रतेपासून मुक्त होण्याचं साधन आहे. आणि वैकुंठामध्ये केवळ आणि केवळ दैवी गुण आहे. जीव गोस्वामीजी नारद पंचरात्राचा उल्लेख करतात की वैकुंठातील वातावरण हे शुद्ध दैवी गुणांनी भरलेलं आहे. ते भौतिक सत्व, रज आणि तम यापेक्षा पूर्णतः वेगळं आहे. इव्हन भागवतम मध्येच आपण पहिल्या स्कंदामध्ये जर सगळ्या जणांनी परत आठवण केली तर 16व्या अध्यायामध्ये पहा, आपल्याला भागवतमच्या ह्या गुणांचं वर्णन 26 ते 30 ह्या श्लोकांमध्ये केलेलं तुम्हाला आढळेल, तुम्हाला जर आठवत असेल तर, की तिथे हे जे काही गुण आहेत त्यांच्याविषयी पूर्ण माहिती दिलेली आहे एकत्रितपणे ह्या 5 श्लोकांमध्ये. सत्यम शौचम दया क्षांतिम त्याग संतोष आर्जवम शमः दमः तमः साम्यम तितिक्ष उपरतिः श्रुतम ज्ञानम विरक्तिः ऐश्वर्यम शौर्यम तेजम बलम स्मृती स्वातंत्र्य कौशलम क्रांती धैर्यम मार्दवम एव च प्रागल्भ्यम प्रश्न्यम शीलम स ओज बलम भग गांभीर्यम स्थैर्यमास्तिक्यम कीर्तिमान नहंकृती एते च अन्ये च भगवत नित्या यत्र महागुणाः प्रार्थ्या महत्त्वमिच्छद्भिः न वियन्ति स्म कर्हिचित् तेन अहं गुणपात्रेण श्रीनिवासेन सांप्रतं शोचामि रहितं लोकं पापमना कली न ईक्षितम.
सत्यता, शुचिता, करुणा, सहनशीलता, साधेपणा, मन इंद्रिय संयम, आत्मसंतोष, विनम्रता, शांती, स्थिरता, ज्ञान, अहंभावाचा अभाव, हे सर्व गुण भगवंतांमध्ये आणि भक्तांमध्ये स्वाभाविकरित्या नित्य स्वरूपात प्रकट असतात. तिथे कोणी हे गुण साधनेने मिळवत नाही, ते प्रेमाच्या स्वरूपात आपोआप प्रकट होतात. आणि महत्वाचं म्हणजे काय, तर तिथे काळाचा अभाव आणि कुठलंही परिवर्तन नाही, परिवर्तन रहित जग आहे ते. आपण भौतिकतेमध्ये 6 भौतिक परिवर्तन पाहतो, जन्म, वाढ, अस्तित्व, रूपांतर, क्षय, विनाश. पण त्या दैवी लोकात हे 6 भौतिक परिवर्तन नाही. भौतिक घटकांचा क्रिया प्रतिक्रिया तिथे नाहीत, काळाचा प्रवाह तिथे अस्तित्वात नाही, तिथे अनंत वर्तमान आहे. कारण भगवंतांची सेवा, प्रेम आणि सौंदर्य सतत नवे वाटते. आणि भगवंतच दोन्ही जगांचे स्रोत आहे. मात्र जसं भगवद्गीतेमध्ये स्वतः भगवंत 8व्या श्लोकात म्हणतात, 10व्या अध्यायातील, की अहम सर्वस्व प्रभव मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां मूढा भाव समान्वितः.
अहं सर्वस्य प्रभवः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः.
की मीच सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगांचा मूळ स्रोत आहे, सर्व काही माझ्यापासून उत्पन्न होत. म्हणून दोघा जगांची उत्पत्ती त्यांच्याकडून होते, पण त्या पलीकडे ते असतात. हे जाणणे म्हणजे शुद्ध कृष्ण चैतन्य. अगदी लहान सेवा, जसं मंदिर स्वच्छ करणे, भगवंतांना प्रसाद देणे, हे देखील आपल्याला त्या दैवी ऊर्जेशी जोड. गुणत्रयाच्या पलीकडे जाणं आवश्यक आहे. वैकुंठ प्राप्त करण्यासाठी सर्व जे 3 गुण आहेत, रजः, तमः आणि सतः गुण, ह्या तिघांच्या पलीकडे आपल्याला जायला पाहिजे.
सत्य
माम यव्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समती एतान ब्रह्मभूयाय कल्पते. कृष्ण ह्या 26व्या श्लोकामध्ये सांगतात भगवद्गीतेच्या 14व्या अध्यायात की जो भक्त नित्य माझ्या सेवेत अढळ राहतो तो गुणत्रयांच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्वरूप होऊन जातो.
14 14व्या.
पर एवढंच नाही, भगवंत 28व्या श्लोकात सुद्धा सांगतात 7व्या अध्यायात, येषां तु अंतगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रताः. की जे पाप कर्मापासून पूर्णतः मुक्त झाले आहेत ते दृढ निश्चयाने माझी भक्ती करतात.
आणि पुढे 14व्या अध्यायातच 20व्या श्लोकामध्ये भगवंत अजून एकदा आपल्याला मार्गदर्शन करतात की गुण गुण एता नित्य त्रीन देही देह समुद्भुवान जन्म मृत्यू जरा दुःखै विमुक्त अमृतम अश्नुते. की जो शरीरधारी जीव गुणत्रयांच्या पलीकडे जातो तो जन्म मृत्यूपासून मुक्त होतो आणि या जीवनातच अमृताचा आस्वाद घेतो. याचा खरा अर्थ काय, तर खरी मुक्ती इथूनच सुरू होते, भगवंतांच्या अखंड सेवेत मग्न राहून. तर आपण जर भौतिक आणि आध्यात्मिक जगतातील फरकाचा विचार केला तर भौतिक जगामध्ये आपल्याला अज्ञान, रज, तम यांच्या अधीन राहावं लागतं, तर आध्यात्मिक जगतामध्ये शुद्ध सत्वमय गुण मिळतात. इथे आपल्याला निर्माण आणि विनाश असतो, तर तिथे नित्य आणि अपरिवर्तनीय सेवा. इथे काळाचा अधिपत्य आहे आणि तिथे काळाचा प्रभाव देखील नाही. इथे सत्ता, स्पर्शा, ईर्ष्या, तिथे सेवा, प्रेम, सौहार्द. इथे इच्छा आणि दुःखांनी ग्रस्त असतो आपण, तर भौतिक वैकुंठामध्ये संतोष आणि आनंदाने पूर्ण. भौतिक जगतात मायात अडकलेले राहतो, तर आध्यात्मिक जगतात मायारहित मुक्त होऊन जातो. तर मानव जन्माचे खरे ध्येय काय, तर ह्या मानव जन्माचे खरे ध्येय म्हणजे त्या वैकुंठ धामात परत जाणं, जे आपलं खरं घर आहे. आपलं नित्य स्वरूप म्हणजे काय, तर भगवंतांची सेवा कर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर इथे जसं आपण पाहतोय स्क्रीनवर, हे भौतिक अस्तित्व आणि आध्यात्मिक अस्तित्व यांचा जो काही आपण कंपॅरिझन म्हणतो, फरक म्हणतो, ते आपल्याला इथे दिसतंय. आणि जेव्हा आपण हे असं समोरासमोर पाहतो तेव्हा भक्त हो आपल्या लक्षात येतं की ह्या भौतिक जगामध्ये राहून अनेक समस्यांना सामोरे जाण्यापेक्षा भक्ती करून आपण आध्यात्मिक जगामध्ये वैकुंठामध्ये प्रवेश मिळवायचा प्रयत्न करणं हे कधीही श्रेयस्कर आणि कधीही अथायोग्य आहे. आणि म्हणूनच श्रील प्रभुपाद नेहमी म्हणतात की अंधांच्या मागे जाऊन मायेत अडकू नका, आचार्यांच्या मागे चला आणि कृष्णाच्या मागे चला. तर नियमित श्रवण, कीर्तन, भक्तसंग याद्वारे आपण या अस्थिर भौतिक जगातून हळूहळू त्या नित्य वैकुंठ वास्तविकतेकडे उन्नत होऊ शकतो. तर आजच्या ह्या 10व्या श्लोकाचा निष्कर्ष हाच की ह्या श्लोकात वर्णन केलेलं वैकुंठ धाम म्हणजे सत्य, ज्ञान आणि आनंदाचे पूर्ण स्वरूप, अज्ञान, वासना, काळाच्या बंधनांपासून मुक्त हे धाम शुद्ध प्रेमाने ओथंबलेले आहे.
भक्ती योगाद्वारे मनुष्य इथल्या जीवनातच त्या वैकुंठ धामाचा, वैकुंठ भावाचा अनुभव घेऊ शकतो. श्रीमद भागवतम, भगवद्गीतेचं नियमित श्रवण मनन करून आपण हळूहळू त्या दैवी धामाकडे प्रगती करतो. ब्रह्माजींप्रमाणेच श्रद्धा आणि भक्तीने आपण कधीतरी त्या अनंत अशा वैकुंठ आकाशाचे दर्शन घेऊ शकतो. तिथे सर्व काही नित्य निर्मळ प्रेममन आहे. भगवान श्री कृष्णाचे परमधाम गोलोक वृंदावन. हरे कृष्णा. तर आपल्या सर्व भक्तांना हीच माझी विनंती आहे की नियमित असंच भागवतम श्रवण करत राहा. परत भेटूया उद्या ह्याच चॅनलवर ह्याच वेळेला. हरे कृष्णा. दंडवत.